नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक सोळावे त्यातील समास नववा, ज्याचे की शीर्षक आहे नाना उपासना निरूपण, ह्याचे वाचन करणार आहोत. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमत दासबोध दशक सोळावे, समास नववा, नाना उपासना निरूपण. श्रोत्यांनी असा प्रश्न विचारला की जगामध्ये पुष्कळ प्रकारचे लोक आहेत, त्यांच्या उपासना देखील पुष्कळ प्रकारच्या असतात. जो तो आपल्या देवतेचे श्रद्धेने व मनापासून भजन पूजन करतो, स्तवन करतो आणि प्रत्येकजण आपल्या उपासनेला निर्गुण म्हणतो. हे कसे? या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी श्री समर्थांनी हा समास सांगितला आहे. त्यांचे उत्तर असे की आपल्या दैवताची स्तुती करण्याचा माणसाचा स्वभाव आहे, त्याचा हा परिणाम असतो. येथे निर्गुण म्हणजे बहुगुण. अंतरात्मा हाच खरा बहुगुणी आहे. सगळ्या देवता अंतरात्म्याचाच अंशरूप असतात. भक्तलोक जे भजन पूजन करतात ते अखेर अंतरात्म्यास पोचते. पावसाचे पाणी झाडाच्या शेंड्यावर पडते तरी पण ते मुळाकडे जाते, तसे हे घडते. सगळ्यांनाच मूळ सापडत नाही. फक्त साधूच्या अंतर्यामी खरा आत्मानात्म विवेक असतो, तो मूळ अंतरात्म्यापर्यंत पोचतो. जे चंचलपणे बदलते त्यास सगुण म्हणतात. जे निश्चल असते त्यात कधी विकार किंवा बदल होत नाही, ते गुणातीत निर्गुण होय. या गोष्टी ज्याने त्याने विवेकाने समजाव्या, उगीच वाद घालू नये. राजे दोन प्रकारचे असतात. एक सिंहासनावर आरूढ झालेला खरा राजा आणि दुसरा राजा नावाचा कोणी सेवक, तो खोटा राजा. या दोघांमधील खरा राजा आपण ओळखतो. त्याचप्रमाणे उपास्य देवतेला देव म्हणणे ठीक आहे, पण तो खोटा राजा आहे. सर्व दृश्य विरल्यावर जे शिल्लक उरते ते खरे निर्गुण होय. बाकीचे सारे मायेमध्ये येते. जगात सगळी चंचल निश्चलाची सरमिसळ आहे. सगुण निर्गुण एकत्र कालवले आहे. त्यांचा नीट विवेक केल्या वाचून सगुण कोणते ते कळत नाही. म्हणून साधकाने अतिसूक्ष्म विचार करावा आणि खरे खोटे व भ्रष्ट अंतर्निष्ठ नीट समजून घ्यावे.
चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. जगात पुष्कळ लोक उपासना करतात, ती उपासना सगुणाची असते. तरी प्रत्येक उपासक म्हणतो की आपली उपासना निर्गुण आहे. हे कसे? पृथ्वीमध्ये लोक नाना, त्यास नाना उपासना, भावार्थे प्रवर्तले भजना ठाई ठाई. जगात अनेक प्रकारचे लोक आहेत, त्यांच्या उपासना पण अनेक प्रकारच्या आहेत. ठिकठिकाणी लोक मोठ्या श्रद्धेने भजन पूजन करीत असतात. आपुल्या देवास भजती, नाना स्तुती स्तवने करीती, जे ते निर्गुण म्हणिती उपासनेसी. लोक आपापल्या उपास्य देवतेला भजतात, तिची स्तुती स्तोत्रे गातात. हे सारे उपासक आपल्या उपासनेला निर्गुण म्हणतात. याचा कैसा आहे भाव, मज सांगिजे अभिप्राव, अरे हा स्तुतीचा स्वभाव ऐसा आहे. त्यांचे हे म्हणणे खरे आहे काय? आपले याबद्दल मत काय आहे ते आपण सांगा. अरे आपल्या देवतेची स्तुती करावी असा माणसाचा स्वभाव आहे, त्यामुळे हे असे घडते. निर्गुण म्हणजे बहुगुण, बहुगुणी अंतरात्मा जाण, सकळ त्याचे अंश हे प्रमाण प्रचीत पहा. निर्गुण म्हणजे बहुगुण किंवा पुष्कळ गुण. अंतरात्म्याच्या ठिकाणी पुष्कळ गुण आहेत. साऱ्या उपास्य देवता निश्चितपणे अंतरात्म्याचेच अंश आहेत, याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊन पाहावा. सकळ जनासी मानावे ते, एका अंतरात्म्यास पावते, अधिकार परत्वे ते मान्य कीजे. प्रत्येकाच्या अंतर्यामी अंतरात्म्याचे वसतिस्थान आहे, म्हणून सर्व लोकांना जे मान्य होते ते एका अंतरात्म्यास पोचते. अर्थात सर्वांना मान्य कोणते ते पाहताना ज्याची त्याची पात्रता ज्याची त्याची पात्रता प्रत्येकाच्या अंतर्यामी अंतरात्म्याचे वसतिस्थान आहे, म्हणून सर्व लोकांना जे मान्य होते ते एका अंतरात्म्यास पोचते. अर्थात सर्वांना मान्य कोणते ते पाहताना ज्याची त्याची पात्रता पाहणे मात्र अवश्य आहे.
श्रोता म्हणे हा अनुमान, मुळी घालावे जीवन, ते पावे पानोपान, हे सध्या प्रचिती. यावर श्रोत्याचा पुन्हा प्रश्न. श्रोता यावर असा आक्षेप काढतो की आपण म्हणता ही केवळ कल्पना आहे. झाडाच्या मुळाला पाणी घातले तरच ते झाडाच्या सर्व पानांना मिळते, हा रोजचा अनुभव आहे. वक्ता म्हणे तुळसीवरी उदक घालावे पात्र भरी, परी न थिरे निमिषभरी भूमी सभेदे. श्री समर्थ या आक्षेपाचे उत्तर देतात. वक्ता म्हणतो की अरे हे बघ, तुळशीच्या झाडावर भांडे भरून पाणी घातले तर ते पानांवर क्षणभर स्थिर राहत नाही, ते खाली जमिनीत शिरते. थोरा वृक्षास कैसे करावे, सेंड्या पात्र कैसे न्यावे, याचा अभिप्राव देवे मज निरोपावा. यावर तू म्हणशील की तुळशीचे ठीक आहे, पण मोठ्या वृक्षाला पाणी कसे घालावे, त्याच्या शेंड्यापर्यंत पाण्याचे भांडे कसे न्यावे? गुरुदेवांनी या अडचणीतून मार्ग दाखवावा. प्रजन्याचे उदक पडते, ते तो मुळाकडे येते, हा हातची पावे ना तेथे काये करीती. याचे उत्तर असे की मोठ्या झाडाच्या शेंड्यावर पावसाचे पाणी पडते, तेथून ते मुळाकडे जाते. जेथे आपले हात पोचत नाहीत तेथे आपण काय करणार? सकळास मूळ सापडे, ऐसे पुण्य कैचे घडे, साधू जनांचे पवाडे विवेकी मन. मूळ सापडावे इतके पुण्य सगळ्यांच्या जवळ नसते. जो साधू पुरुष असतो त्याचे मन मात्र विवेकाने मुळापर्यंत म्हणजे अंतरात्म्यापर्यंत पोचू शकते, बाकीच्यांचे नाही. तथापि वृक्षांचे नी पडिपाडे, जीवन घालिता कोठे पडे, ये गोष्टीचे साकडे काहीच नाही. वृक्षाच्या दृष्टांतावरून असे ध्यानात येईल की पाणी शेंड्यावर घातले काय व मुळाशी घातले काय, अखेर ते झाडाच्या मुळाला पोचते. म्हणून येथे काहीच अडचण नाही. उपास्य देवतेची उपासना करणे झाडाच्या शेंड्यास पाणी घालण्यासारखे आहे व थेट अंतरात्म्याची उपासना करणे मुळाला पाणी घालण्यासारखे आहे. पण अंतरात्म्याची उपासना करण्यास लागणारे सूक्ष्म मन पुण्याईने लाभते, सर्वांचा तो अधिकार नाही. आता आणखी एक प्रश्न असा की बहुसंख्य उपासक सगुणाची उपासना करतात आणि त्यासच निर्गुण म्हणतात, हे बरोबर आहे काय? मागील आशंकेचे निरसन होता झाले समाधान, आता गुणास निर्गुण कैसे म्हणती. पहिल्या शंकेचे निरसन झाले व त्यामुळे श्रोत्यांचे समाधान झाले. आता सगुणालाच निर्गुण का व कसे म्हणतात ते सांगावे. चंचलपणे विकारले सगुण ऐसे बोलिले, येरते निर्गुण उरले गुणातीत.
जे जे काही चंचलपणे अशाश्वतपणे विकार पावते किंवा बदलते त्यास सगुण असे म्हणतात. सर्व सगुण सोडून जे गुणातीत शिल्लक राहते त्यास निर्गुण असे म्हणतात. वक्ता म्हणे हा विचार शोधून पहावे सारा सार, अंतरी राहता निर्धार नाव नाही. वक्ता सांगतो की सगुण निर्गुणाचा हा भेद बरोबर ध्यानात येण्यास सारासार शोधून पहावे. आपल्या अंतर्यामी सूक्ष्म बुद्धी करून जर आपण पाहिले तर सगुण निश्चितपणे खरे नाही असे अनुभवास येईल. विवेकेंची तो मुख्य राजा आणि सेवकाचे नाव राजा, याचा विचार समजा वेवाद खोटा. राजे दोन प्रकारचे असतात. एक सिंहासनावर बसणारा खरा राजा आणि दुसरा राजा नाव असणारा नोकर, तो खोटा राजा. हा भेद विवेकयुक्त विचाराने नीट समजून घ्यावा, उगीच वाद घालू नये. नोकराला राजा म्हणून हाक मारल्याने तो जसा खरा राजा बनत नाही, त्याचप्रमाणे सगुण उपासनेला निर्गुण म्हटल्याने ती निर्गुण होत नाही. कल्पांत प्रलयी जे उरले ते निर्गुण ऐसे बोलिले, येरते अवघेंची झाले मायेमध्ये. कल्पांत समयी सर्व विश्वाचा प्रलय झाला तरी जे शिल्लक उरते त्यास निर्गुण असे म्हणतात. बाकीचे सगळे मायेच्या क्षेत्रात झालेले असते. या दृश्य सृष्टीत सगुण निर्गुण एकत्र कालवलेले आहे. सूक्ष्म विवेकाने एकमेकापासून ते वेगळे करणे जरूर आहे. सेना शहार बाजार नाना यात्रा लहान थोर, शब्द उठती अपार कैसे निवडावे. सैन्यामध्ये, शहरामध्ये, बाजारामध्ये, मोठ्या यात्रेमध्ये पुष्कळ आवाज ऐकू येतात. त्यामध्ये निवडून काढणे कठीण असते. काळामध्ये प्रजन्य काळ मध्यरात्री होता निवळ, नाना जीव बोलती सकळ कैसे निवडावे. पावसाळ्यात खूप पाऊस पडून गेला आहे. मग मध्यरात्री पाऊस जरा थांबल्यावर अनेक प्राणी आवाज करतात. त्यामध्ये निवडानिवड करणे कठीण असते. नाना देश भाषा मते भूमंडळी असंख्याते, बहु ऋषी बहुमते कैसी निवडावी. पृथ्वीवर अनेक देश आहेत, अनेक भाषा आहेत, अनेक मते आहेत, अनेक ऋषी आहेत व त्यांची नाना मते आहेत. या सगळ्या गोंधळामध्ये निवडानिवड करणे कठीण असते. वृष्टी होताच अंकुर सृष्टीवरी निघती अपार, नाना तरू लहान थोर कैसे निवडावे. पाऊस पडल्यावर जमिनीतून असंख्य अंकुर वर येतात. त्याचप्रमाणे लहान मोठ्या झाडांचे अनेक प्रकार आहेत. त्यामध्ये निवडानिवड करणे कठीण असते.
खेचरे भूचरे जलचरे नाना प्रकारींची शरीरे नाना रंग चित्र विचित्रे कैसी निवडावी. पक्षी, जनावरे आणि मासे यांच्या शरीराच्या तऱ्हा अशा नाना प्रकारच्या, तसेच त्यांचे रंग देखील नाना प्रकारचे असतात. त्यामध्ये निवडानिवड करणे कठीण असते. कैसे दृश्य आकारले नाना परी विकारले उदंडची पैसावले कैसे निवडावे. हे दृश्य विश्व कसे नाना प्रकारांनी भरलेले आहे, त्यात नाना प्रकारचे बदल सारखे होत आहेत आणि ते जिकडे तिकडे अफाटपणे पसरले आहे. अशा या विलक्षण गुंतागुंतीच्या विश्वामध्ये निवडानिवड करणे कठीण असते. पोकळीमध्ये गंधर्व नगरे नाना रंग लहान थोरे बहु व्यक्ती बहु प्रकारे कैसी निवडावी. आकाशाच्या पोकळीत नाना गंधर्व नगरे दिसतात, नाना प्रकारचे लहान मोठे रंग आढळतात, नाना प्रकारच्या आकृती नजरेस पडतात, त्यामध्ये निवडानिवड करणे कठीण असते. दिवस रजनीचे प्रकार चांदिणे आणि अंधकार विचार आणि अविचार कैसा निवडावा. दिवस आणि रात्र, चांदणे आणि अंधार, विचार आणि अविचार यात निवडानिवड कशी करायची? विसरा आणि आठवण, नेमस्त आणि बाष्कळपण, प्रचित आणि अनुमान येणे रीती. स्मरण आणि विस्मरण, शिस्त आणि गैरशिस्त, प्रत्यक्ष अनुभव आणि केवळ अनुमान यांच्यामध्ये देखील निवडानिवड करणे कठीण असते. न्याय आणि अन्याय, होय आणि न होये, विवेके विणकाये उमजो जाणे. तसेच न्याय आणि अन्याय, होणारे आणि न होणारे यांच्यामध्ये विवेका वाचून निवडानिवड होत नाही. कार्यकर्ता आणि निकामी, शूर आणि कुकर्मी, धर्मी आणि अधर्मी कळला पाहिजे. कार्य करणारा आणि कार्य करू न शकणारा, शूर आणि वाईट कर्मे करणारा, धार्मिक वृत्तीचा आणि अधार्मिक वृत्तीचा कोण आहे हा भेद कळणे अशक अवश्य आहे. धनाढ्य आणि दिवाळखोर, साव आणि तस्कर, खरे खोटे हा विचार कळला पाहिजे. धनसंपन्न कोण आणि दिवाळखोर कोण, साव कोण आणि चोर कोण, खरे काय आणि खोटे काय याचा विचार बरोबर झाला पाहिजे. वरिष्ठ आणि कनिष्ठ, भ्रष्ट आणि अंतर्निष्ठ, सारा सार विचार स्पष्ट कळला पाहिजे. वरिष्ठ म्हणजे श्रेष्ठ कोण आणि कनिष्ठ कोण, भ्रष्ट कोण आणि अंतर्निष्ठ कोण हा सारासार विचार अगदी स्पष्टपणे कळला पाहिजे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे नाना उपासना निरूपण नाम समास नववा. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले या ठिकाणी दशक सोळाव्यामधील समास नवव्याचे वाचन पूर्ण झाले आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. चला तर श्रोते हो, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम हरिओम हरिओम.